एकदा एक उद्योगपती, बिझनेसमन म्हणूया आपण त्याला, त्याच्या व्यवसायामध्ये पुरता दिवाळखोरीत गेला, पूर्ण लॉस झाला. खूप त्याची नाचक्कीसुद्धा झाली, अडचणीत गेला तो, एकदम निराश झाला. निराश होऊन तो त्याच्या घराजवळच्या एका जंगलामध्ये गेला, शांत बसला तिथे. अस्वस्थ होता मनातून, जरी बाहेरून शांत असला तरी. आणि कोण्या एका क्षणी त्यांनी परमेश्वराला विनवणी केली, हे परमेश्वरा, काय तू अवस्था आणलीस ही, आणि काय माझी चूक होती म्हणून तू माझ्यावर एवढा मोठा अन्याय केलास. मी आता काय करू, मला एवढा मोठा लॉस झालेला आहे बिझनेसमध्ये, मी कसा काय उभा राहू, काय माझी चूक झाली, मला तू आता यातून मार्ग दाखव. आणि खरोखर चमत्कार झाला. त्या जगन्नियत्याने अचंबित करणारी गोष्ट केली. तो त्याच्या घनगंभीर आवाजामध्ये बोलू लागला, अरे मी तुला एक गोष्ट सांगतो, थोडं डोळे उघड या जंगलामध्ये. मी या ठिकाणी दोन वेगवेगळी बीज लावली. एक बीज होतं गवताचं आणि दुसरं बीज होतं एका बांबूचं. मी दोन्ही बीजला सारखाच सूर्यप्रकाश दिला, सारखंच पाणी दिलं, सारखीच ऊर्जा दिली, दोघांवर पण मी सारखंच प्रेम केलं. परंतु मी लावल्यावर लगेचच एखाद्या चमत्काराप्रमाणे, मिरॅकलप्रमाणे गवत वाढू लागलं. हळूच थोडंसं ते वर आलं. मला खूप आनंददायक चित्र वाटलं ते. मग हळूहळू ते वाढू लागलं आणि इतकं डौलाने ते सहा महिन्याच्या आत फडकायला लागलं. आणि त्याचवेळी मी जे दुसरं लावलं होतं, बांबू लावला होता जाड मोठा, त्याचं बीज जे लावलं होतं ते बीज काहीच प्रगती करेना. परंतु मी स्वस्थ राहिलो, दुसऱ्या वर्षीची वाट पाहत. दुसऱ्या वर्षी परत सेम सूर्यप्रकाश, सेम पाणी, सेम ऊर्जा, सेम ताकद, सेम प्रेम, सेम सांभाळणं. गवत छान वाढत होतं आणि माझं बांबूचं मात्र रोप कुठेच मला दिसत नव्हतं. मी स्वस्थ राहिलो, शांत राहिलो, वाट पाहत राहिलो. तिसऱ्या वर्षी मी सारखीच ऊर्जा, सारखीच ताकद, सारखाच धीर धरून काम केलं. चौथंही वर्ष गेलो, पाचव्या वर्षीसुद्धा मला हिरवगार गवत दिसलं, लुसलुशीत वाढणारं, आणि कुठेच दिसत नव्हतं मी लावलेल्या बांबूचं रोप. परंतु पाचवं वर्ष सरता सरता मला छोटा कोंब दिसला त्या बीजातनं बाहेर आलेला, की जो बांबूचा होता, अशक्त होता तो. परंतु परत पाऊस पडल्यानंतर सहाव्या वर्षाच्या प्रारंभीच्या दोन चार महिन्यानंतर बघता बघता त्याने जोरात जीव घेतला आणि तो शंभर फूट उंच जाऊन थांबला वर पुढच्या वर्षभरामध्ये. इतकं उंच जाण्यासाठी, ती ताकद घेण्यासाठी जो मूळ त्याचा पाया बळकट व्हायला पाहिजे होता, तो बळकट करण्यासाठी त्या बांबूच्या बीजाने पाच वर्ष घेतली होती आपला पाया मजबूत करण्यासाठी. मजबूत पायाच्या जोरावर आकाशात गवसणी घालणारं झाड उभं राहिलं.
देह त्याचा उभं राहिला, खोड उभं राहिलं. ह्याचं कारण बोलल्याप्रमाणे त्याचा पाया मजबूत होता. तेव्हा मी पाच वर्ष सहा वर्ष परमात्मा भगवान असून सुद्धा वाट पाहिली, तू तर नश्वर मनुष्य, का वाट पाहत नाहीस? लक्षात ठेव, जिथे संघर्ष करायला लागतोय विजयासाठी, जिथे मेहनत करायला लागते विजयासाठी इतरांपेक्षा जास्त, त्या ठिकाणी फार मोठा विजय शंभर आणि एक टक्के नक्की आहे. आणि तो विजय असा आकाशाला गवसणी घालणारा असल्यामुळेच केवळ भरपूर स्ट्रगल आहे, भरपूर संघर्ष आहे, भरपूर दम आहे. लक्षात ठेव, ही दमाची लढाई आहे, ही धीराची धीराची लढाई आहे. या लढाईला जो घाबरेल तो अपयशी होईल. जितकी जास्त संकटं आपल्याला येतील, जितका जास्त संघर्ष आपल्याला करावा लागेल, आजच्या भाषेवर जितका स्ट्रगल जास्त करावा लागेल, तितका विजय सुनिश्चित आहे. हे आपल्याला परमेश्वरांनी त्या एका उद्योजकापुरतं सांगितलेलं नाही आहे, आपल्या सगळ्यांनाच हा दिलेला धडा आहे. नमस्कार. Sheth Goshala, शेठ कोकण विश्व, रत्नागिरी मंडणगडमधून मी सचिन शेठ.